सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. संगतीर्थ वळसंग येथे दानम्मा देवीची कार्तिकी यात्रा अठरा नोव्हेंबरपासून प्रारंभ होत आहे. विवाह परंपरेमुळे मूळ स्थान म्हणून विशेष श्रद्धा. वळसंग, तालुका जत. संगतीर्थ वळसंग परिसरातील श्री दानम्मा देवीची शतकोपासून भक्तिभावाने साजरी होणारी कार्तिकी यात्रा येत्या अठरा नोव्हेंबरपासून प्रारंभ होत आहे. देवीचा विवाह याच भूमीत पार पडल्याची श्रद्धा असल्याने संगतीर्थ हे देवीचे मूळ विवाहस्थान मानले जाते. त्यामुळे येथे होणाऱ्या या यात्रेला धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक असे त्रिवेणी महत्त्व लाभले आहे. देवीचा इतिहास, श्रद्धेची अखंड परंपरा. उमराणी, तालुका जत येथे अनंतराय आणि शिरसम्मा यांच्या पोटी दानम्मा देवीचा जन्म झाला. देवीला पार्वतीचा अवतार मानले जाते, तसेच लिंगम्मा म्हणूनही ओळख आहे. दानशूर वृत्तीमुळे धानम्मा हे नाव रूढ झाले. महात्मा बसवण्णांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्या कार्यावर दिसून येतो. अन्नदान, द्रव्यदान, ज्ञानदान या सामाजिक कार्यांमुळे त्या सार्वत्रिक माता म्हणून पूजल्या जातात. महाराष्ट्र कर्नाटक सीमाभागातील लाखो भक्तांची त्या आराध्य देवी आहेत. यात्रेची तयारी पूर्ण. यात्रेच्या काळात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी लक्षात घेता ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीने पिण्याचे पाणी, मोबाईल स्वच्छतागृहे, प्रथम उपचार केंद्र, पार्किंग, वाहतूक मार्गदर्शन व पोलीस बंदोबस्ताची तयारी पूर्ण केली आहे. मंदिर परिसर आकर्षक रोषणाई, तोरणे आणि फुलांच्या सजावटीने सजवण्यात आला आहे. मुख्य आकर्षण पूजा, रथप्रदक्षिणा व दीपोत्सव. मुख्य दिवस बुधवार. सकाळी काकड आरती, महाभिषेक, विशेष पूजन, विवाह स्मरण अलंकार व नैवेद्य अर्पण. धार्मिक विधीनंतर रथप्रदक्षिणा, दीपोत्सव आणि विविध पूजाविधींना भाविकांची मोठी उपस्थिती अपेक्षित आहे. दानम्मा देवीचे मुख्य मंदिर गुड्डापूर, तालुका जत इथे असून प्राचीन शिल्पकला व वास्तुशैलीचे हे मंदिर पुरातत्वदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. पाडकामास पुरातत्व विभागाने बंदी घालून संरक्षण प्रक्रिया सुरू केली आहे. कर्नाटक, सांगली, मिरज, जत, कवठे महांकाळ तसेच सीमावर्ती गावातून हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. यात्रेमुळे स्थानिक व्यापारी, फुलं, प्रसाद विक्रेते, खानावळी आणि किरकोळ दुकानदारांना मोठा आर्थिक लाभ मिळतो. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी काढली जाणारी पालखी परंपरा आजही संगतीर्थ वळसंगच्या धार्मिक ओळखीचा मुख्य दुवा आहे. विवाह सोहळ्याची स्मृती जागवत ही पालखी हजारो भाविकांना आकर्षित करते. ढोल ताशांच्या निनादात, मानपानाच्या विधीतून या भूमीच्या सांस्कृतिक परंपरा आजही जिवंत आहेत. शहरीकरण आणि बदलत्या जीवनशैलीमुळे अनेक पारंपरिक रूढी ओसरत असताना संगतीर्थ वळसंगची कार्तिकी यात्रा आणि सावन सोमवारीची पालखी परंपरा मराठी कन्नड सीमेवरील संस्कृतीचे जतन करणारी पुरातन कडी म्हणून टिकून आहे. संगतीर्थ वळसंग हे स्थान केवळ यात्रेचे केंद्र नाही, तर परंपरा, श्रद्धा, सांस्कृतिक वारसा आणि आध्यात्मिक ओळख जपणारे देवीचे मूळ स्थान म्हणून लाखो भक्तांच्या भावविश्वात आजही तेजाने उजळत आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.